नमस्कार सर्वांना, मी आज बनवणार आहे करडईची भाजी. अशा प्रकारे ही मी करडई निवडून घेतलेली आहे आणि ती आता व्यवस्थित दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. दोन पाण्याने धुतल्यामुळे ह्यातली जे काही घाण असेल ती निघून जाते. अशा प्रकारे धुतल्यानंतर मी थोडी थोडी करून ही बारीक अशी कट करून घेणार आहे. अशा प्रकारे ही भाजी बारीक अशी कट करून घ्या. बारीक कट करून घेतल्यानंतर फोडणीसाठी मी इकडे हिरव्या मिरच्याचे असे तुकडे करून आणि लसूण अशा 5-6 पाकळ्या टाकलेल्या आहे. आता खलबत्त्यामध्ये हे कुटून घेणार आहे. त्यासाठी मीठ टाकून बारीक असे कुटून घ्या. पहा, अशा प्रकारे बारीक असं याचं वाटण झालं पाहिजे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्या. तेल टाकल्यानंतर फोडणीसाठी जिरे आणि मोहरी टाकून घ्या. आता बारीक केलेला हा ठेचा त्यामध्ये टाकून घ्या. आता बारीक चिरलेली भाजी, करडईची भाजी त्यामध्ये चांगली परतून घ्या. ही अशी व्यवस्थित परतले गेले पाहिजे. याच्यातला पूर्ण कच्चापणा निघून गेला पाहिजे. आता यामध्ये मी मूगडाळ टाकत आहे, तीही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ अशा प्रकारे टाकत आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे भाजीला घट्टपणा येतो आणि भाजी टेस्टीही लागते. अशा प्रकारे व्यवस्थित बेसन पीठ भाजीमध्ये परतून घ्या. आता थोडीशी हळद टाकत आहे आणि परत परतून घेत आहे. थोडं पाणी टाकून ही भाजी व्यवस्थित अशी परतून घ्या, जेणेकरून खालीही करपणार नाही. अशा प्रकारे ही भाजी व्यवस्थित अशी परतली गेली आहे. आता 2 मिनटं झाकण ठेवून मी परत त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकत आहे आणि आता गरम पाणी टाकून ही भाजी व्यवस्थित अशी शिजून घेणार आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते आणि हिवाळ्यातच ही शक्यतो भाजी भेटते. अशा प्रकारे तयार आहे करडईची भाजी. एका बाउलमध्ये मी ही सर्व काढून घेत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.